नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे एक अशी पौष्टिक रेसिपी, ती एकदा खाल्ली तर तुम्ही परत परत नक्कीच करून खाल. अगदी बऱ्याच दिवसापासून ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायची माझी इच्छा होती, ती आज पूर्ण झाली आणि ही रेसिपी करायचा योग आला. माझ्या लहानपणी आमच्या शेजारी एक काठेवाडी भाभी राहायला होत्या, त्यांच्याकडं ही खिचडी नेहमी नेहमी केली जायची. ही काठेवाडी पद्धतीची अख्ख्या मुगाची ही खिचडी आपण आज करणार आहोत. त्यासाठी हे अख्खे मूग अर्धी वाटी मी हे 6-7 तासापूर्वी भिजत ठेवलेले, ते आता पाण्यामधनं काढून घेतलेत. ज्या वाटीनं आता मूग अर्धी वाटी घेतले त्याच वाटीनं एक वाटी हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. त्यामध्ये टाकायला एक कांदा मध्यम साईजचा आणि एक मध्यम साईजचा टोमॅटो असा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. ही कढीपत्त्याची एक फांदी, 1 इंच आलं, ह्या 8-9 लसूण पाकळ्या, चवीपुरतं मीठ, 1 चमचा गूळ, ही 1 चमचा म्हणजे मध्यम साईजचा आपला पोहे खायच्या चमच्यानं 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, थोडीशी हळद, थोडी धनेपूड, थोडी जिरेपूड, हा थोडा गोडा मसाला आणि छोटा पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि ही कोथिंबीर. आणि ह्या अख्ख्या मुगाच्या खिचडीची एक खासियत म्हणजे ही आपण फोडणी टाकणार नाही आहे, ती आता कशी करायची ते बघूया. पहिल्यांदा हे मी तांदूळ स्वच्छ 3 वेळा धुवून घेते. आता हे आलं आणि लसूण हे एकत्र ठेचून घेते. ही खिचडी आपण कुकरमध्ये करून घेणार आहे. आपण तांदूळ आणि मूग मोजलेल्या वाटीनंच या खिचडीसाठी दुप्पट पाणी घालणार आहे. साधारण आपण 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी मूग घेतलेले आहेत, तर हे 3 वाट्या पाणी मी टाकून घेते. तुम्ही तांदळाच्या क्वालिटीनुसार पाण्याचा वापर थोडा कमी जास्त केला तरी चालेल. इंद्रायणी तांदळाला कसं पाणी जास्ती खपत नाही म्हणून हे मी दुप्पटच टाकून घेतलेलं आहे. त्यात आता टाकूया हे धुतलेले तांदूळ. आता टाकूया हे भिजवलेले मूग. आता त्यातच हा कच्चा कांदा पण टाकून घ्यायचा आहे. आता टाकूया हा टोमॅटो. एक एक करून हे सगळे पदार्थ आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहे. मिरची पावडरचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. गोडा मसाला नसेल तर थोडासा गरम मसाला जरी वापरला तरी चालेल. आता हे सगळं आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे ठेचलेलं आलं लसूण हे चवीनुसार मीठ आणि पौष्टिकतेसाठी आपण साखरेऐवजी गुळाचा वापर करणार आहे. ह्यामध्ये तेल नसल्यामुळे ही खिचडी आपली पौष्टिक छान होते. आता टाकूया हा कढीपत्ता, ही भरपूर सारी कोथिंबीर. वरनं गार्निशिंग करत बसण्यापेक्षा आपण ह्या खिचडीमध्ये जरी कोथिंबीर टाकली तर ही अजून टेस्टी होते. ही सगळी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आता शेवटी आपण टाकणार आहे त्यामध्ये एक चमचाभर तूप. तुपामुळं ह्या खिचडीला चव पण छान येते आणि शिजते पण मऊ. आता हे चांगलं एकसारखं मिसळून घेऊया. आता ह्या कुकरचं झाकण बसवून गॅसच्या मीडियम फ्लेमवर मी ह्या कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेते. बघूया आता कुकरची आपल्या वाफ गेलेली आहे. वाव, मस्तच. बघा मैत्रिणींनो, ही खिचडी कशी आपली छान झालेली आहे. ही आता मी सर्व करते. एक थेंबही तेलाचा वापर न करता, फोडणी न देता केलेली पौष्टिक अशी ही अख्ख्या मुगाची काठेवाडी पद्धतीनं केलेली खिचडी तयार झाली आहे. बघा, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच घरगुती आणि पौष्टिक रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. आता ह्याच्यावर सोडूया थोडी तुपाची धार. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.